साहेब, अजून त्यांना जामीन मिळालेला नाही. आज साडेतीन ते चारच्या दरम्यान जामिनाचा निकाल लागेल, परंतु आळेफाटा पोलीस स्टेशन त्याला शोधण्याचं कुठलंही काम करत नाही. तर आमचा पोलीस प्रशासनाच्या संदर्भात आम्ही त्यांना विनंती केली की साहेब, त्याला भारतीय जनता पार्टीचा एक वरिष्ठ ठाण्यामधील एक नेता आहे, त्या नेत्याने त्याच्या कस्टडीत ठेवलेला आहे. साहेब, आज त्यांना आम्ही विनंती केली की साहेब, तुम्ही याला शोधायला जा, ठाण्यामध्ये हा डीबी वाळून लपलेला आहे, पण पोलीस यंत्रणा आज त्याच्या शोधात नाही. मग पोलिसांवरती सुद्धा आमचा आरोप आहे की तुम्ही आज तेरा चौदा दिवस झालेत, तुम्ही आरोपीला का शोधत नाही, त्याला मोकाट का सोडलाय तुम्ही?
काय नाही, असंच हा प्रत्येकाला त्रास देतोय. आज त्याची लाखो कोटीची प्रॉपर्टी आळे फाटावर झालेली, ती आली कुठून? गेल्या दहा वर्षात यांनी जी ही काळी माया जमा केली, याची सुद्धा आमची मागणी आहे पोलिसांकडे का ही सगळी त्यांनी त्याची सगळी त्याच्या प्रॉपर्टीची चौकशी करावी आणि आमच्यासारख्या कुटुंबांना त्यांनी न्याय
त्याला अटक होय, त्याच्यापासून आम्हाला धोकाच आहे सगळ्यांना. तो स- स- म्हणजे सगळ्या लोकांसमोर धमकी देते का मी बाहेर तुम्हाला बघून घेईल, मला पैसे पाहिजेत. उद्या तो बाहेर आला तर आमच्या सगळ्यांच्या याला धोकाच आहे. बरं, मी पुण्यात आहे, पण माझे वडील तिथे, त्यांनी माझ्या वडिलांना सुद्धा स- धमकी दिलेली आहे.
जर का तुमची मागणी पूर्ण नाही झाली तर तुमची पुढची भूमिका काय आहे?
उपोषण.
उपोषण.
तो चिडून मला त्याने गाडी खाली मा घालण्याची, माणसं लावून मारण्याची, बघून घेण्याची धमकी तशी ऑन कॅमेरा पण आहे. आणि त्या मोबदल्यामध्ये त्यांनी काही करू नाही ती जमिनीला म्हणून त्याला तीन लाख रुपये माझ्या मित्राने आणि मी त्याला त्याच्या मागणीप्रमाणे.
तुमचं झालं इथं दस्ताला त्याची माणसं आहेत उभी. मला मला तहसीलला प्रॉब्लेम काहीच नाही, तर बसा, काय प्रॉब्लेम?
दोनच मिनिटात काय नेमका प्रॉब्लेम आहे? हां, काय त्यांचा प्रॉब्लेम?
ते तिचं त्या पोरीच्या शेतात काढून द्या म्हणते.
ते देऊ काढून, पण त्या लोकांना कशाला अडचणी जाणते?
हा,
आणि तुम्ही येत ना थोडंसं आहे ना, तुम्ही म्हटलं त्याप्रमाणे मी तुम्हाला केलंय, मी काही तुमच्या तडजोड केली नाही.
मी तुम्हाला सहकार्य मी पण सहकार्य करतो तुम्हाला, नाही करत.
हां, तीन लाख म्हणजे काही थोडी रक्कम नाही तुम्हाला दिली.
ते ऐकू नका बरं का.
नाही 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 तो नाही, मीच अडचणीत येईन.
हा, अडचणीत या. हा, ऐकू नका.
मी कशाला ना आतापर्यंत बाबा नसता केला का फक्त?
काय करा ना, करा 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 करा.
नाही नाही, तो नाही विषय, परंतु गंमत अशी आहे, अहो मी काय म्हणतो,
ओके, चालतंय, काय प्रॉब्लेम नाही, काय प्रॉब्लेम नाही. तुम्ही अशा जागेवर असाल ना, ऐकत असाल ना मला तुम्ही.
अहो ऐकवायचं नाही, मी काय सांगतोय, मी एवढी हे करून जर मलाच तुम्ही त्रास देत असाल, मग आता तुम्ही म्हणले नाही नाही रेकॉर्ड नाही आहे, रेकॉर्ड नाही आहे, मी तुम्हाला ज्या लागेल ते दिलं तुम बरं चालेल चालेल, नाही नाही बोल, बरं बरं चालेल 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 हो.
ते बबल्या बबल्याला फोन लाव रे. मी मी त्रास देतो? ते रेकॉर्ड बंद करा मोबाईल तू पहिलं. हा, बबल्याला घेऊन या, बबल्याला घेऊन या. आणि परत एवढ्या आवाजात बोलले गाठ आपल्याशी बापा नाही काम नाही.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
Dattatray Bala Walunj याच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल झाला आहे. जी आमची भगिनी आहे तिच्याकडनं तीन लाखाची मागणी केली.
पहिल्यांदा दोन लाख नव्याण्णव दिले आणि नंतर एक लाख एक एक लाख एक हजार रुपये दिले, असे तीन लाख रुपये खंडणीच्या स्वरूपातून दिले.
एक एक लाख नव्याण्णव.
साहेब, हा डी बी वाळुंज जी व्यक्ती आहे ती माहितीच्या अधिकारात माहितीचा अधिकाराचा गैरवापर करून सर्वसामान्य जनतेला वेठीला धरणार आहे. तुम्ही जुन्नर तालुक्यात जर आलात तर शासकीय प्रत्येक कार्यालयात हा आपल्या पदाचा गैरवापर करून लोकांची लूट करतोय आणि सर्वसामान्य नागरिकांना पैसे काढण्याचं काम करतोय. साहेब, याच्यावर चार तारखेला गुन्हा दाखल होऊ नये. जुन्नर तालुक्यातील पत्रकारांनी आठ तारखेपर्यंत कोणत्याही प्रकारची बातमी दिली नाही, पण आम्ही ज्यावेळेला media च्या समोर आलो आठ तारखेला, त्यावेळी media ने आमची ही बातमी प्रस प्रसिद्ध केली. त्यानंतर पत्रकारांनी ह्या बातम्या दिल्या. साहेब, अजून त्यांना जामीन मिळालेला नाही. आज साडेतीन ते चारच्या दरम्यान जामिनाचा निकाल लागेल, परंतु आळेफाटा पोलीस स्टेशन त्याला शोधण्याचं कुठलंही काम करत नाही. तर आमचा पोलीस प्रशासनाच्या संदर्भात आम्ही त्यांना विनंती केली की साहेब, त्याला भारतीय जनता पार्टीचा एक वरिष्ठ ठाण्यामधील एक नेता आहे, त्या नेत्याने त्याच्या कस्टडीत ठेवलेला आहे. साहेब, आज त्यांना आम्ही विनंती केली की साहेब तुम्ही याला शोधायला जा, ठाण्यामध्ये हा डीबी वाळून लपलेला आहे, पण पोलीस यंत्रणा आज त्याच्या शोधात नाही. मग पोलिसांवरती सुद्धा आमचा आरोप आहे की तुम्ही आज तेरा चौदा दिवस झालेत, तुम्ही आरोपीला का शोधत नाही, त्याला मोकाट का सोडलाय तुम्ही? का म्हणजे.
मी शशिकांत देवकर यांचा नात्याने दीर लागतोय, आळेफाटा या ठिकाणी राहतोय. या संदर्भामध्ये सासूकडून पहिले चार लाख रुपये वसूल केले, चार ते पाच लाख रुपये, आणि सुनेकडून नंतर तीन लाख रुपये खंडणी स्वरूपात घेतलेत आणि या दोघींच्या जमिनीचे डिस्प्यूट करून त्यांनी या दोघींनाही अन्यायकारक असे पैसे घेऊन त्यांना त्रास देण्याचा जो प्रयत्न करतोय हा डी बी सारखा वाढून, हाही समाजाला लागलेली कीड आहे आणि याचा कुठलाही धंदा नाही, काय नाही काय नाही, असंच हा प्रत्येकाला त्रास देतोय. आज त्याचे लाखो कोटीची प्रॉपर्टी आळेफाटावर झालेली, ती आली कुठून? गेल्या दहा वर्षात यांनी जी ही काळी माया जमा केली याची सुद्धा आमची मागणी आहे पोलिसांकडे का ही सगळी त्यांनी त्याची सगळी त्याच्या प्रॉपर्टीची चौकशी करावी आणि आमच्यासारख्या कुटुंबांना त्यांनी न्याय द्यावा, हीच आमची माफक इच्छा आहे.
माझे नाव अस्मिता अक्षय देवकर.
मोठ्याने बोला.
माझे नाव अस्मिता अक्षय देवकर. त्यांनी आम माझ्या प्रॉपर्टीमध्ये भरपूर लिटिगेशन तयार करून माझ्याकडनं तीन लाख रुपये घेतले, माझ्या सासूकडनं चार लाख चार ते पाच लाख रुपये घेतलेले आहेत.
तुम्ही आता कुठं राहता आणि तिथं का राहता?
मी आता पुण्या पुण्यामध्ये राहते. माझ्या मिस्टरांचं निधन झाल्यानंतर या त्रासाला वगैरे कंटाळूनच मी पुण्यामध्ये आलेली. मी आता माझ्या भावाकडे राहत असते. मला दोन मुलं आहेत.
तुम्ही पुण्यामध्ये का राहता?
आता हे हे सगळे हे असा त्रास होतो प्रत्येक वेळेस काही ना काही प्रॉब्लेम. आणि मुलांच्या याच्यासाठी मी इकडे आलेली शिक्षणासाठी, इथेच आता मी माझ्या भावाकडे असते. माझी दोन्ही पोलीस बोलतात आम्ही तपास करतो, पण पोलिसांनी अजून काही त्याचा तपास केलेला नाही आहे आणि तो कुठे ते पण ते माहीत नाही आहे पोलिसांना.
पोलिसांनी तुम्हाला काय सांगितलं? तुमची काय मागणी आहे?
त्याला अटक व्हावी, त्याच्यापासून आम्हाला धोकाच आहे सगळ्यांना. तो म्हणजे सगळ्या लोकांसमोर धमकी देते का मी बाहेर तुम्हाला बघून घेईल, मला पैसे पाहिजेत. उद्या तो बाहेर आला तर आमच्या सगळ्यांच्या याला धोकाच आहे. बरं मी पुण्यात आहे, पण माझे वडील तिथे, त्यांनी माझ्या वडिलांना सुद्धा धमकी दिलेली आहे.
जर का तुमची मागणी पूर्ण नाही झाली तर तुमची पुढची भूमिका काय आहे?
उपोषण.
उपोषण.
मी भाऊसाहेब दादाभाऊ भिसे, राहणार बेलापूर बर्गी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. मी अस्मिता दे अक्षय देवकर यांच्या व यांचा वडील आहे. त्यांचे पती वारल्यानंतर तिला एक कोणाचाही घरामध्ये सासरा वगैरे नसल्यामुळं दोन्ही बाया विधवा आहे. तिची सासू पण विधवा आहे आणि ती पण विधवा, म्हणून मी थोडं लक्ष देतो. पण ज्यावेळेस त्यांची जमीन निलावाने निघाली, मी बत्तीस लाख रुपये भरले. त्यावेळेस त्यांनी मला टार्गेट करायला सुरुवात केली. तर कारण का तर हा अनेक लोकांच्या जमिनी यांनी अशा लुबाडलेल्या आहेत लिटिगेशन तयार करून. ही जमीन निलावाला काढून त्याला निलाव स्वतः घ्यायचा होता, पण मी बत्तीस लाख रुपये भरल्यामुळं तो चिडून मला त्यांनी गाडी खाली मा घालण्याची, माणसं लावून मारण्याची, बघून घेण्याची धमकी तशी ऑन कॅमेरा पण आहे. आणि त्या मोबदल्यामध्ये त्यांनी काही करू नये ती जमीन निलाव म्हणून त्याला तीन लाख रुपये माझ्या मित्राने आणि मी त्याला त्याच्या मागणीप्रमाणे दिले. आणि परतही तो ताबा देताना जमीन विकून कर्ज भरल्यानंतर ताबा देताना त्यांनी परत पैशाची मागणी केली, म्हणून आम्ही हा एफ आय आर दाखल केलेला आहे माझ्या जीवाला. कारण मुलगी सध्या इकडे, पण तू मा त्या प्रॉपर्टीचं रक्षण करण्यासाठी मला तिथं जावं लागणार. माझ्या जीवाला धोका आहे. उद्या मला काही कमी जास्त झालं त्याला एकमेव हाच व्यक्ती जबाबदार राहणार, दत्तात्रय बाळा वाळुंज.
कोण?